पिसाळलेल्या कुत्र्याचं कोण बघतोय?
चालेल त्या बाई बघतात.
हो कुत्रेवाल्या बाई, काय तुमचं लक्ष आहे की नाही गावात?
उगाच ओरडू नका, काय झालंय ते सांगा.
काय झालं? ते कुत्र समजा गावाला चावत सुटलंय आणि तुम्ही बसला इथं खुर्ची चिकटून.
अय्या कमाल आहे बाई, आम्हाला कसं कळलं नाही?
कर कर, तुमच्या तंगडीचा मटनच्या चघळत बसल तेव्हा कळेल तुम्हाला.
केवढं आहे कुत्र ते?
आहे तुमच्याच वयात आहे.
म्हणजे
नावागावाचं राहू द्या, त्याला पकडा एक माणूस द्या ताबडतोब, नाहीतर ते कुत्र दिल्ली पातूर जायला चावत चावत.
गणा, ए गंपा, त्यांच्या बरोबर जा आणि त्या कुत्र्याची चौकशी कर.
हो चला.
तुम्ही येणार वाटतं?
हो मी
घरी समजा व्यवस्थित आहे ना?
आहे, मुलं आहेत ना, तोड आहेत, सुना आहेत, सगळे आहेत, ठीक आहे.
विमा उतरवला का नाही?
हो उतरले, काय काळजी करणार.
चाल,
हा कुत्रं चाललंय.
काय झालं?
आईला लय दांडगं कुत्रा आहे म्हण.
हे दांडग्याचं सांगू नकस, आमच्या घरचं कुत्रं पाहायला पाहिजे होतस. सोंड असती तर हत्ती सहज खपलं असतं, माहितीये?
हा वा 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 वा, आयला असलं कुत्रं पाळायचं म्हणजे अंगावर जिरं टोप आणि डोक्यात चिलकतच घालायला पाहिजे म्हणा की.
हा सांगतो काय मग, डोळ्यात जरब लागते जरब.
असं
हा, एकदा डोळा वटारला की कुत्रा तिथल्या तिथं मुतलं पाहिजे, फळा फळा फळा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते बघ, ते बघ.
अरे पळा पळा.
हे काय झालं रे? हे काय झालं? काय झालं?
अहो कुत्रो,
पायपात शिरलं वाटतं.
अहो किती डोसना मारलं ते बाहेर निघालं ना ते.
तसा नाही निघायचा त्यो.
तुम्हीच काढा, सरच आपण चालाल.
मी पायपात जातो
बर.
बरं.
आणि मोहर ढोसतो त्याला.
हा हा
तुम्ही असं करा, तुम्ही पायपाच्या पलीकडच्या तोंडाला पोतं बांधून उभा राहा. पोत्यात शिरलं की तुटून पडा त्याच्यावर, पार भुगा करून टाका हाडात.
बर बरोबर. हा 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 जावा तुम्ही, जावा बिंदास जावा.
जाओ.
पार खिमा करून टाकतो त्याचा, जावा बिंदास.
आला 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 आला.
आला.
मेला, उचला उचला.
ओ बाई, हे तुमचं कुत्रा घ्या ताब्यात.
अहो, दिवसभर पळून पळून पायाचं तुकडं मोडायची वेळ आली.
अरे हे बघा, हे सगळेजण काट्या सरसरून उभे राहा. प्रत्येकाने 5-5 काट्या मारायच्या त्याला.
थांबा थांबा, मला बघू द्या.
हा बाई ना बघू द्या.
अरे अरे हळू रे बाबा, जरा हळू.
अरे केवढ्याने ओरडतोस, बाहेर आवाज येतोय ना.
अंगाचं पोतेर झाल्यावर सगळीकडून आवाज येतो, त्याला मी तरी काय करणार? म्हणजे केवढ्याने ओरडतो काय कमी बडवलं काय लोकांनी मला?
अरे मग सांगायचं होतं मी नागोजी आहे म्हणून.
सांगायचं होतं मी नागोजी आहे म्हणून. अरे पण सांगायचं काय कमी प्रयत्न केला? पण कुत्र माणसावानी बोलतं म्हणून लोकांनी आणखीन बडवला मला.
म्हणजे 2-4 महिने काय तुम्ही उठत नाही बिछाण्यावरनं?
काय डोसकं फिरलंय काय तुझं? काय डोसकं फिरलंय? अरे चोराच्या जातीला आराम म्हणजे हराम असतो.
असं?
आज रात्री रामाच्या देवळात उत्सव आहे, त्याचीच फिकीर लागून राहिली आहे मला. उद्या पुजारी देवाच्या अंगावरच सगळे दागिने उतरून तिजोरीत ठेवल. अरे मग वर्षभर बोंबलला तरी दागिनं बघायला मिळायचे नाहीत. त्याचीच फिकीर लागून राहिली. आज समजा रात्री आजच उरकायला हवं.
पण लाल्या सगळे दागिने काढू शकेल?
समजा नाही, मारुतीच्या गळ्यातला कंठाच फक्त उडवायचा. त्यातल्या हिऱ्याची किंमत लाखाच्या घरात आहे.
काय म्हणतोस?
हा, अरे समद्यांची ददात मिटल काय आमची माहिती आहे.
बाकीचे दागिने काय सोडून द्यायचं काय?
एकदम खायला बघतो काय? एकदम खायला बघतो? सगळेजण लफड्याने येतील अशानं. आज मारुती, पुढल्या वर्षाला राम, मग लक्ष्मण, मग सीता कुठे जाती? <laughs> अरे हप्त्या हप्त्यानं समज दागिना आपल्या घरात आणायचे. हा, समजले? लाल्याला पोचलाय तो काय फुकट पोचलाय?
पण लाल्या नेमकी मारुतीची मूर्ती कशी ओळखेल?
<laughs> जातीला जात ओळखल्याशिवाय कशी राहील? तुम्ही नाही मला चटकन ओळखलं, असंच आहे. लाल्या लाल्या एवढं काम तू कर रे, मी तुला कोट पाटलून शिवीन बघ. लाल्या, अरे लाल्या, दिसायला ते अगदी तुझ्यासारखंच आहे रे. ए तुझ्या हळू दाब रे.
कसली का 4 भाकरी खाल्ली तरी तुझं पोट भरणं होय रे? अरे पोट आहे का पखाले? रातच्या टायमाला जास्ती जेवायचं नसतं, अशाने झोप येते माणसाला. आपल्याला पहाराला ठेवलं का झोपायला ठेवलं रे? बस झालं बस.
चाल चाल. अरे हा अरे मस्त करू. अरे गप नाही, हळू बघ ना ते मला. गप गप, गोणी भरू दे, मग बघू. अरे झालं, अरे अरे जा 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 जा, पकड पकड.
कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा,
कोण आहे रे कोंबडीचा? आयला मला तुम्ही होय.
छान छान राखण चालले मळ्याची.
हो हो.
हो, एवढ्यासाठी तुला ठेवणार नोकरीवर?
काय झालं?
काय झालं? वर पला मला विचारतोय काय झालं म्हणून. बघितलंस, बघितलंस का? एक तरी फळ दिसतंय का तुला झाडावर?
नाही दिसणार. आता सगळी काढल्यावर दिसणार कुठून?
हो का? म्हणजे झाडावरची सगळी फळं तू एकट्याने काढलीस?
एकट्याने कशाला, आता फुकट काढून मिळालो, मेहनत कशाला करायची?
उगीच काहीतरी मूर्खासारखा बोल नकोस.
काहीतरी काय बघा, सगळी दोस्त मंडळी आतमध्ये बसले. या जातो तुम्हाला, या या जातो. सापण झालं का रे? हे बघा, चोर बी सापडले आणि मजुरी बी वाचली.
चोऱ्या करता काय? थांबा लेको, खडीच फोडायला पाठवतो तुम्हाला. चल रे, त्यांना घेऊन बाहेर चल.
हो नाही, सोडता येणार नाही.
का रे?
नाही हो, हे इकडे कापड तिकडे आहेत ना. हो.
शाबास, झकास काम केलंस. अरे मीच तुला उगाच बोललो वेड्यासारखं. अशी इमानदारी हवी नोकरीत. अरे असा वागलास तर नाव काढशील घराण्याचं.